नमस्कार मित्रांनो, Yogdan foundation मध्ये आपलं स्वागत आहे. काल काही तांत्रिक अडचणीमुळे कालचा भाग आपल्याला प्रसिद्ध करता आला नाही, तर तोच भाग आज आपल्यासाठी आपण प्रसिद्ध करत आहोत. तर आज आपण जाणून घेणार आहोत पावश्या या पक्षाबद्दल. पावशाला इंग्रजीमध्ये Brain Fever Bird किंवा कॉमन hawk कोयल असे म्हणतात. तर याचे शास्त्रीय नाव कक्युलस वेरस असे आहे. पावश्या या पक्षाचे नाते पावसाळ्याशी जोडले आहे. मान्सूनचा पाऊस येण्याआधी याचा पाऊस आला पाऊस आला असा काहीसा किंवा पेरते व्हा पेरते व्हा अशा आवाजाने पावसाच्या आगमनाची सूचना मिळत असते. महाराष्ट्रातील लोक याला बळीराजा मानतात व शेतीच्या कामाला हा कामी येतो. हा पक्षी सामान्यांच्या जवळचा पक्षी आहे. यावर अनेक भाषांमध्ये लोककथा, गीते, म्हणी आपल्याला ऐकायला मिळतात. आकाराने हा साधारणतः कबुतर एवढा असतो. त्याचे पंख पाठीत राखाडी असतात. त्यांच्या डोळ्याबाहेर पिवळ्या रंगाची अंगठीसारखे एक वर्तुळ असते आणि त्याच्या पोटावर पांढरे तपकिरी पट्टे असतात. शेपटीला रुंद पट्टे असतात. नरमादी दिसायला सारखेच असतात. भारतात याचा वावर सर्वत्र आढळून येतो. झुडपं, जंगलं आणि शेतीच्या जवळपास राहणे हा पसंत करतो. विणीचा काळ मार्च ते जून असून कोकिळेप्रमाणेच पावसाची मादी स्वतःचे अंडे दुसऱ्या पक्ष्यांच्या घरट्यात गुपचूप टाकून निघून जाते. पुढे यांच्या पिल्लांना वाढवण्याची जबाबदारी अशा पालकांची असते. पावशा हा पक्षी पश्चिमेकडील पाकिस्तानच्या पूर्वेला 800 मीटर आणि उत्तरेकडील बांगलादेश या ठिकाणी आढळतो. हिमालयाच्या उंचीपासून दक्षिणेकडील श्रीलंकेपर्यंत हा पक्षी आढळून येतो. हे सहसा वर्षभर स्वतःच्या प्रदेशात असतात, परंतु हिवाळ्यात जिथे उंची जास्त आहे आणि क्षेत्र अधिक कोरडे आहे अशा जवळच्या भागात ते स्थलांतर करतात, जिथे पर्यावरणाची परिस्थिती अधिक अनुकूल आहे. हिमालयात 1000 मीटर खाली हे दिसून येतात. या पावशाचा आवाज 4 ते 6 वेळा खालून वरच्या पट्टीत वाढत जातो व 1-2 मिनिटाच्या मध्यंतरानंतर परत सुरू होतो.
ढगाळ वातावरणात आणि चांदणे पडलेल्या रात्रीत याचा आवाज बुलंद होत सतत चालू असतो. त्यामुळे अगदी गाढ झोपणाऱ्यांचीही झोप उडून जाते. मादीचा आवाज नरापेक्षा वेगळा आणि थोडा कर्कश असतो. पावश्या हा दक्षिण आशियात अधिक प्रमाणात आढळणारा पक्षी आहे. हा पक्षी साधारणतः शिकरा म्हणजेच ससाणा या पक्षासारखा दिसतो. त्याची उडण्याची आणि बसण्याची पद्धतही अगदी ससाण्यासारखीच असते. प्रजनन काळात नर 3 स्वरांचा आवाज काढतो. त्यापैकी दुसरा सर्वात लांब आणि तीव्र असतो. हे स्वर हळूहळू तीव्र आणि जवळजवळ दीर्घकाळ टिकणारे असतात. अगदी दिवसभर, संध्याकाळी उशिरा आणि पहाटेपर्यंत ते ओरडत असतात. पाऊस आला, पाऊस आला असा काहीसा भास त्यांच्या ओरडण्यातून होत असतो. म्हणूनच त्याला ग्रामीण भागात पावशा असे नाव पडले असावे. जून महिन्यात पावसाची सुरुवात होईपर्यंत हा पक्षी असाच आवाज काढत असतो. हा कीटकभक्षी पक्षी आहे. अनेकदा वसंत ऋतूत आणि पावसात आंब्याच्या झाडांवर बसलेला आपल्याला पाहायला मिळतो. अतिशय मधुर असा आवाज तो काढतो. या पक्ष्यांच्या देशात विविध प्रजाती असून उत्तर भारतात दिसणारा पावशा पक्षी हा अनेकदा श्यामा पक्षासारखा दिसून येतो. या भागात त्याचा रंग हलका काळा किंवा चिखलाचा रंगासारखा असतो. पावशा अनेकदा झाडापासून फारच कमी खाली उतरत असतो आणि तो अशा प्रकारे लपतो की माणसाला तो क्वचितच दिसून येतो. तर मित्रांनो, ही होती पावश्या पक्षाबद्दलची माहिती. पुन्हा भेटूया Yogdan foundation च्या youtube चॅनेलवर. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या माहितीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.